राज मेमोरियल इंग्लिश स्कूल आयोजित शिक्षण महर्षी स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे स्मृतिचषक बुद्धिबळ स्पर्धेचं थाटात उद्घाटन करण्यात आलं.
जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठेतील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलच्या वतीनं आणि सोलापूर चेस अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने तसंच सोलापूर डिस्ट्रिक्ट असोसिएशनच्या मान्यतेनं आयोजित स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय निवड आणि अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून धनश्री अतुल देशपांडे, श्री शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त धनश्री अतुल देशपांडे साठे, पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षा शोभा कुलकर्णी, शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा, सुमुख गायकवाड यांच्या हस्ते देवी सरस्वती आणि स्वर्गीय विष्णुपंत कोठे, स्वर्गीय राजेशण्णा कोठे, स्वर्गीय महेशण्णा कोठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून, पुष्पहार अर्पण करून, दीपप्रज्वलन करून, बुद्धिबळ पटावरील चाल खेळून स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी धनश्री देशपांडे आणि राधिका चिलका यांनी मार्गदर्शन केलं. या अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेत दोनशे खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला. या स्पर्धेत एकोणीस वर्षाखालील मुलांच्या आणि मुलींच्या गटामध्ये प्रथम चार क्रमांकाच्या मुलं आणि मुलींची निवड नांदेड इथं होणाऱ्या राज्यस्तरीय, तर तेरा वर्षाखालील प्रथम दोन मुलं आणि मुली यांची कोल्हापूर इथं होणाऱ्या राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड होणार आहे. ही स्पर्धा एकोणीस वर्षे, तेरा वर्षे आणि नऊ वर्षाखालील खेळाडूंसाठी असणार आहे. एकूण बहात्तर बक्षिसं देण्यात येणार आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या डॉक्टर राधिका चिलका, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, आमदार देवेंद्र कोठे, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, प्राध्यापक विलास बेत, शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
स्वर्गीय तात्यासाहेबांच्या अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त आपण आपल्या संस्थेमध्ये वेगवेगळ्या शाखांमध्ये आपण वेगवेगळ्या उपक्रमांचं, स्पर्धांचं, शिबिरांचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी भव्य असं या ठिकाणी आज डिस्ट्रिक्ट लेवलला हे आज चेस कॉम्पिटिशनचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तात्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या जयंतीनिमित्त आपण वेगवेगळे उपक्रम राबवतो आणि आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा साधता येईल यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील असतो. या सर्व उपक्रमांमध्ये आपले संस्थेचे आपले सर्व प्रिन्सिपल, आपले सर्व पॅरेंट्स, आपले सर्व स्टाफ, टीचर्स, सर्व विद्यार्थी तुम्ही या ठिकाणी योगदान देता.